Bigg Boss मराठीच्या नव्या पर्वाची दमदार सुरुवात झाली आहे. एकापेक्षा एक असे सदस्य घरात एंट्री करताना दिसले. यावर्षी प्रेक्षक जितके उत्सुक बिग बॉस पाहण्यासाठी आहेत, तितकेच उत्सुक ते Ritesh Deshmukh यांचं सूत्रसंचालन बघण्यासाठी सुद्धा आहे. विकेंडच्या वारला Ritesh Deshmukh नक्की काय करणार, स्पर्धकांची कशी शाळा घेणार हे सगळं पाहणं उत्सुकतेचं आहे. असं असलं तरी काही चाहते मात्र Mahesh manjrekar यांना बिग बॉसच्या मंचावर मिस करताना दिसत आहे. तर बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वाचा स्पर्धक Utkarsh शिंदेला सुद्धा महेश मांजरेकरांची आठवण आली. बिग बॉसच्या नव्या प्रीमियरचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करत उत्कर्ष लिहितो की, सर्व प्रेक्षकांना विनंती, भरभरून प्रेम द्या. नव्या स्पर्धकांना खूप शुभेच्छा. Best wishes Ritesh Deshmukh sir. Missing you Mahesh Manjrekar sir. तर तुम्हाला कसं वाटलं Ritesh Deshmukh यांचं सूत्रसंचालन? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.